नमस्कार, Bharat superfast live news channel वर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतली ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची भेट. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पुस- पुण्यातील शिवाजीनगर येथे प्रचाराला आले असता वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची त्यांनी भेट घेतली व प्रकृतीची विचारपूस केली. काही दिवसापूर्वी ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्यावर अँजिओप्लास्टी झाली होती. त्या पार्श्वभूमीवर अनेक नेते त्यांची भेट घेत आहेत. दोनच दिवसापूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भेट घेतली होती. महायुतीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची भेट घेत असल्यामुळे राज्यातील निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चर्चेला उधाण आले आहे. धन्यवाद. धन्यवाद. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Bharat superfast live news Marathi channel ला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.